शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना MAHARASHTRA राज्य जिल्हा शाखा Nagpur यांच्या वतीनं माजी सैनिकांच्या पाल्यांचा इयत्ता 10वी, 12वी आणि इतर क्षेत्रामध्ये प्रावीण्यप्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. जवाहर विद्यार्थी गृह न्यू नंदनवन Nagpur इथं पार पडलेल्या या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक संजय नाथे, संचालक नाथे करिअर अकादमी हे लाभले होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नरेश बर्वे, जिल्हाध्यक्ष Nagpur यांनी भूषवलं. विपिन मोघे, विभागीय उपाध्यक्ष राजेश तितरमारे, विभागीय सचिव, तसंच रामभाऊ कोरके, अशासकीय सभासद, सैनिक कल्याण मंडळ Nagpur यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमामध्ये प्रथम भारत मातेच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आलं. तदनंतर शहीद स्मारकास श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. चिमुकल्यांनी आराध्य दैवत गजाननाच्या गीताची प्रस्तुती दिली. 39 गुणवंत विद्यार्थी तसंच 19 पुनर्नियुक्त माजी सैनिक जे MAHARASHTRA शासकीय सेवेतून निवृत्त झाले त्या सर्वांना स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सोबतच 5 विशेष पाहुणे यांना सैनिक मित्र स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या सोहळ्यामध्ये जिल्हा कार्यकारिणीमधील मोहन देवटे, उपाध्यक्ष मनीष चवळे, सचिव सुनील पाटील, सहसचिव प्रशांत करवाडे, कोषाध्यक्ष यांच्यासह सर्व सभासद तसंच 310 माजी सैनिक आणि त्यांच्या परिवाराची यावेळी उपस्थिती होती. स्नेहभोजनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी अनिल बालपांडे, NTV news Marathi, Nagpur.